भिवंडी तालुक्यातील शिवनगर चौधरपाडा येथील सुपुत्र हबबश्री भगवान मुकुंद वाकडे यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. बृहन्मुंबई महानगरपालिका एस वार्ड येथे कार्यरत असून त्यांनी सेवानिवृत्ती घेतल्यानंतर त्यांचा हा सेवापूर्तीचा सोहळा समस्त शिवनगर चौधरपाडा या ठिकाणी ग्रामस्थांच्या विशेष उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सत्यनारायण महापूजेचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी सत्कार समारंभामध्ये गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच हबप श्री भगवान मुकुंद वाकडे यांचा सेवापूर्तीच्या सोहळ्यानिमित्ताने शुभेच्छा देऊन त्यांच्या पुढील निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
सेवानिवृत्त झाल्याबद्दल हे सर्व माझे प्रेमी आणि माझे सर्व कामगार वर्ग आणि माझे सर्व हरिभक्त मित्रमंडळ सर्व माझ्यासाठी उपस्थित राहून मला भेट दिल्याबद्दल मला खूप त्यांचा आनंद आहे. त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे आणि मा माझ्या से कार्यक्रमासाठी आल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे. पुढच्या मी जसा माझी जसा आयुष्य आहे त्या आयुष्यात मी धर्मकार्यात घालवेन अशी माझी स- इच्छा आहे. मी भागवत कार्यामध्ये सहकार्य करेन आणि आ- पुढचं आयुष्य उर्वरित घालवेन.
या ठिकाणी आमच्या गावातील श्री भगवान मुकुंद वाकडे हे बी एम सी मध्ये कामाला होते. आज ते सेवानिवृत्ती हा निवृत्ती सोहळा त्यांचा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने या परिसरातील नामांकित लोक उपस्थित आहेत. खरं तर माणसाच्या जीवनामध्ये जन्म सोहळा, त्यानंतर विवाह सोहळा, मृत्यू सोहळा आणि सेवानिवृत्ती सोहळा हा एक सोहळा त्यांच्या जीवनामध्ये एक भाग्य म्हणून त्यांच्या जीवनामध्ये उदयाला आलेला आहे. कारण जो माणूस गव्हर्नमेंट सर्वंटमध्ये असतो त्याच माणसाच्या जीवनामध्ये हा सोहळा केला साजरी केला जातो. अशा पद्धतीचा हा सोहळा आज त्यांच्या जीवनामध्ये आपण बघतोय. या कार्यक्रमासाठी या परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्यांच्या बी एम सी मधील जे काही कर्मचारी असतील ते सुद्धा त्यांना भेटून गेले, शुभेच्छा देऊन गेले. खरोखर बी एम सी मध्ये काम करत असताना त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत भले आपण बघायला नव्हतो, परंतु नक्कीच आपण हे सांगू शकतो की त्यांनी चांगल्या पद्धतीची सर्व्हिस बी एम सी मध्ये दिली. आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत ते एका आनंदाने प्रेमाने राहिले. अशा पद्धतीचं त्यांचं ते वर्तन आणि त्यानंतर उरलेल्या वेळेमध्ये गावामध्ये ते लोकांशी सातत्याने त्यांचा संपर्क आणि त्यानंतर हरिभक्त असल्यामुळे नेहमी भजन असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल, ही कुठल्याही प्रकारची सेवा किंवा कीर्तन असेल किंवा कुठे भागवतचा कार्यक्रम असेल, अशा अनेक कार्यक्रमामध्ये ते उपस्थित राहून आपला त्यांनी अमूल्य वेळ अमूल्य वेळ आपल्या या भागवत धर्मामध्ये देण्याचं काम केलंय. आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जो त्यांचा पुढील जीवन आहे, सांगताना अतिशय आनंद वाटतो की माणूस जीवनामध्ये कसा जगला याला महत्व नसतो, किती जगला याला महत्व नसतो, परंतु कसा जगला याला खूप महत्व असते. आणि त्यांनी आपलं जे उर्वरित जीवन जे आहे ते आपल्या धार्मिक कार्यासाठी लावावा अशा मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दल मी तुमची तुमचं सुद्धा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी जे बहुसंख्येने जमलेली उपस्थिती आहे त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो.